हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Candid. Candidचा मराठीत अर्थ स्वतःचा मनातले सांगणारा, मनापासून बोलणारा, पूर्वग्रहविरहित, स्पष्ट, प्रांजळ, मनमोकळा, दिलखुलास होत आहे. Candidला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is quite candid with his friends. दुसरा वाक्य आहे, The two presidents have had candid talks about global warming. तिसरा वाक्य आहे, Let me hear your candid opinion. चौथा वाक्य आहे, This is really a candid decision.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.